एकक स्थानी पाच असणाऱ्या कोणत्याही संख्येचा वर्ग काढा अगदी काही सेकंदात. सर्वप्रथम आपण पंचवीसचा वर्ग काढू. पाचचा वर्ग पंचवीस, जो आपण इथे लिहू. आता दशक स्थानी दोन आहे, दोनच्या पुढील संख्या तीन, दोन गुणिले तीन केले असता येते सहा, म्हणजे पंचवीसचा वर्ग असेल सहाशे पंचवीस. आता आपण पंचेचाळीसचा वर्ग काढू. सर्वप्रथम पाचचा वर्ग लिहू. पाचचा वर्ग पंचवीस, चार गुणिले चारच्या पुढील संख्या पाच, चार गुणिले पाच वीस येते, म्हणून पंचेचाळीसचा वर्ग असेल दोन हजार पंचवीस. आता पंच्याहत्तरचा वर्ग, पाचचा वर्ग पंचवीस, सात गुणिले सातच्या पुढील संख्या आठ, सात आठे छप्पन्न, म्हणून पंच्याहत्तरचा वर्ग असेल पाच हजार सहाशे पंचवीस. आणि शेवटी पंच्याण्णवचा वर्ग, पाचचा वर्ग पंचवीस, नऊ गुणिले दहा केले असता येईल नव्वद, म्हणजे पंच्याण्णवचा वर्ग असेल नऊ हजार पंचवीस.